याला भूक लागली भाकर द्या, याला तहान लागली पाणी द्या, याला तर फडून मारा आणि मग देवाची पूजा करा. हा देव नाही आहे, याला जपा. आणि हे गेलं ना सगळं संपलं. कपाटभर नोटा होत्या काहींच्या घरात, कपाट उघडायला माणसं राहिली नाही. हां, आणि तुम्ही मी भाग्यवान आहे, साईबाबाच्या कृपेनं तिन्ही लॉटमधून वाचलोय.
वाह, क्या बात है.
हा आपला जन्म नाही आहे, हा आपला पुनर्जन्म आहे. जर यमानं लाच घेतली असती तर लोकांनी कोरा चेक यमाला दिला असता, आकडा टाक आणि माझा बाप खाली पाठव. पण कीर्तनाच्या अगोदर तीन वाक्य ध्यानात ठेवा. एक, पैसा कामा येत नाही.
वा.
दोन, सत्ता कामा येत नाही. 10 मिनिटात माणूस माजी होऊ शकतो. कधी कधी 10 मिनिटं सुद्धा लई होतात. चला, एक, पैसा कामा येत नाही. दोन, सत्ता कामा येत नाही. तीन, संपत्ती कामा येत नाही. पण चौथं वाक्य आहे का, चांगलं वागणं कधी वाया जात. गाईला पाजलेलं पाणी, तुळशीला घातलेलं पाणी, आईवडिलांचे केलेले सेवा, पालखीला दिलेली देणगी, साईबाबाचा पायी केलेली पालखी, गरीबाला केलेलं अन्नदान, रस्त्यानं जाणाऱ्या भिकाऱ्याला केलेलं दान आणि दिंडीला घातलेली पंगत कधी वाया जात नाही. आपण कधीतरी गाईला पाणी पाजलंय, कधीतरी तुळशीला पाणी घातलंय, कधीतरी दिंडीला पंगत दिली, कधीतरी आईबापाच्या पायाला वाकलोय, म्हणून आपण वाचलोय. तुमचं काय मत आहे? नाहीतर कार्यक्रम पैसा बिसा कोणी खात नाही. हे नोटा बिटा. आणि म्हणून तीन गोष्टी परत नीट ऐका. एक, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि मिळालेली सत्ता याचा योग्य वापर करा, नाही तर काम बिघडेल. अंगातली ताकद जपून वापरा, मारामारी करायला वापरू नका. मोटरसायकलवर चालल्यावर कुत्र्याला लात मारायला वापरू नका. क्वार्टर पेल्यावर कोणाच्या टिंगल्या करायला वापरू नका. अंगातली ताकद गोसेवा, राष्ट्रसेवा आणि धर्मसेवेसाठी वापरा. अंगातली ताकद, कारण आपल्या अंगातलं रक्त हे 96 कुळी शिवाजी संभाजीच्या विचाराचं रक्त आहे.
क्या बात है.
आपल्या रक्ताची खूण आहे, मोडेल पण वाकणार नाही. आपल्याला बुटं पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय नाही. तुम्ही काय बधीर झाले आणि तुम्हाला काय, तुम्ही आता माझ्यापुढे बसले का खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आहे, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा.
नाही नाही, ही कीर्तनं थोडीशी सत्य आहेत, म्हणजे कानाला वाईट आहेत पण 100% सत्य आहेत.
वा वा वा.
हा, अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि मिळालेली सत्ता जपून वापरा. ज्ञान यायला काय लागतं? थोडा किचकट मुद्दा आहे, आपल्याला अभंगात घुसायचं आहे. ज्ञानच देव, देवच ज्ञान. इथं आपण आलोय, हे MA BMA सोडून द्या, त्यात काय एवढं विशेष नाही. काय किती पैसे आले तर लोक अजून तोंडाने जेवतात. मग काय श्रीमंताने काय जागा बदलवली नाही अजून. आणि किती पैसे झाले तरी लोक डोळे झाकूनच झोपतात. काय श्रीमंत डोळे वासून झोपत नाही. उलटे श्रीमंताला झोपायच्या गोळ्या आहेत, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. हा हो, काहींना पालथं व्हायच्या गोळ्या आहेत, काहींना उताना व्हायच्या गोळ्या आहेत. पालथं व्हायची दिली, उतारी व्हायची दिली नाही, पालथात राहिला. कोणा हे भिकाऱ्यांना का आम्हाला गरीबाला गोळी नाही ना औषधही नाही आणि रोगही नाही. गरीबाला काहीच नाही. हे रस्त्याच्याकडे जे भिकारी घोरतंय त्याला शुगर नाही, बीपी नाही, अटॅक तर त्याच्या खानदानीत नाही. आणि आपल्याला नुसती साखर, UP, BP, साखर, डायबिटीस, वांग, मुळव्याध. आपलं नुसतं बसलं बसलं पोहे पोहे खाता खाता मेले काही, चमचा तोंडात तसाच, नदीला गेल्यावर चमचा काढला. काय खात नाही आपण, कारण काय याला जपा. एक चार वाक्य सांगतो पुढे जातो. तू ए देव व्हायचं, मोबाईल बंद करे तो मागचा आहे बऱ्या. हां, देव पाहायचा असेल तर चार गोष्टी ऐका. एक, याला त्रास देऊ नका. दोन, लय देव चोळीत बसू नका, म्हणून इकडे गन लावीत बसू नका. मग शेवटचं वाक्य सांगतो, पहिला मुद्दा संपवतो. प्रत्येकाने आपला धर्म पाळा. पखवाद्याने पखवाद्याचा धर्म पाळा, गायकानं गायकाचा धर्म पाळा. आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य, दुसरं पहिलं वाक्य आहे, कशाला जपू नका याला जपा. आणि आजच्या कीर्तनातलं दुसरं वाक्य आहे, किती दुश्मनी असू द्या कधीच एकत्र येऊ नका, पण धर्मासाठी एकत्र आल्याशिवाय राहू नका.
वा, क्या बात.
कारण आज माणसावर संकट नाहीत, आज धर्मावर संकट आहे. आणि आज आपल्याला माणसं वाचवायचे नाहीत, आपल्याला धर्म वाचवायचा.
आणि आपल्याला माणसं वाचवायचे येत नाही, माणसं मरू द्या, माणसांना काही घेणं नाही. हा सगळा भ्रम आहे. आपण म्हणतो हे हे नाही हो नाही, हां फक्त आहे. चला, काही लोक म्हणतात मानलो लोक मानतात, तू पागल आहे, पागल आहे पागल. काही लोक म्हणतात माझे मित्र माझी 5 वाजता वाट पाहतात, तुझ्या इतका गाढव तुझे, हां तू त्यांना पाजायचं बंद करते, तुझ्या अंत्यविधीला येणार नाही. हां काही पोरं म्हणतात ती माझी प्रेयशी माझ्यासाठी काही करेल, काहीच करत नाही. तुझं ATM मोकळं करून तुला भिकारी करणार, काहीच करत नाही. काय करे हे प्रियशी प्रियशी हा सगळा तमाशा आहे. ए आपल्या जगात 3च माणसं आहे, आई वडील, संतन, भगवंत.
वा.
हे प्रियशी बायको बिको हा सगळा खेळ आहे, खेळ. काही लोक म्हणतात माझी बायको माझ्यावर प्रेम करते, मूर्ख आहे तू, मूर्ख आहे मूर्ख. 14 वर्ष राम वनवासाला गेला, राम राम तर सीता घेऊन गेला. इथं राम 14 दिवस क्वारंटाईन झाला, सीतेनं डोकून नाही पाहिला रे, डोकून नाही पाहिला. उलट लांब बांबून भाकरी लोटल्या, घे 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 बांबू. राम त्या खोलीत आणि सीता ह्या खोलीत, आणि खिडकीतून डोकून पाहती, झोपलाय का झोपलाय, झोपू दे झोपू दे, त्याच्या कर्माची फळं भोगितोय. आणि हा नालायक तिला म्हणतो इश्क ही मेरी जिंदगी आहे. पागल आहे तू, पागल पागल आहे बाबा. या जगात फक्त 3च गोष्टी सत्य आहेत. खरं आहे का बाबा? आपल्या कीर्तनाला थोडा राग येतो पण खरं आहे नाही. आणि माझ्या कीर्तनातले पहिले वाक्य मी तुम्हाला सांगतो. मी कीर्तनात थोडंसं का बोलतो, मला कोणाच्या भावना दुखायच्या माझा विषय नाही, कोणाला नाराज करायचं नाही, माझं तुमच्याशी काही घेणं नाही. फक्त मी तुमचा आहे, तुम्हाला अधिकारात बोललं पाहिजे आणि तुम्ही आमच्या आहेत निम्मं तरी ऐकलं पाहिजे. आणि आपल्या माणसांना अधिकारातच बोललं पाहिजे. तुमचं काय मत आहे? हां हां मी तुम्हाला बोललं पाहिजे. आणि मी शेतकऱ्याचा ते तुमच्यातलाच आहे, मी फक्त उभान तुम्ही बसाल. आपण आपल्या माणसांना जर बोललं नाही तर आपली मंडळी 10 वर्षात नकाशात राहत नाही. तुमचं काय मत आहे? हां, माणसं जर एकत्र आली नाही तर धर्म टिकत नाही. हां, हे प्रेम बीम ह्या सगळ्या गोष्टी पुस्तकातल्या आहेत. काही पोरं म्हणतात तिच्या प्रेयशीचं माझ्यावर प्रेम आहे. बिंडोक आहे तू, बिंडोक. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गहाण टाकलं आणि प्रियशीला घेऊन हायवेला बसलं, पागल. आणि प्रियशीत गप्पा हाणायची दोघं जण. ती प्रेयशी त्याला म्हणायची तू माझ्या डोळ्यात पाय, तू माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे. तिने हायवेला सोडून दिला. का प्रेम करणारे नीट आहे का? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं सुंदर हृदय कुणालाही द्यावं? हे हृदय एकट्याने खिंडला बाजूला लावून धरली होती ते आहे, आणि एकट्याने मुलाचं लग्न बाजूला ठेवून गडाचं लग्न केलं ते आहे. शेळपाट लागतं नाही ते. कोणत्या तरी पोरीसाठी फाशी घ्यायची आणि कोणत्या तरी पोरीसाठी औषध प्यायचं, इतके हलकट आहे का आपण? मग तुम्ही नाही मग मी का मी आहे का काय करता? हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. हे थोडं कानाला झोमतंय पण सत्य आहे. हा झोंबू द्या पण ते सत्यच आहे. आणि ते कालही आहे, आजही आहे, उद्या आहे. मी 10 वर्षापूर्वी कीर्तनात म्हणत होतो मजूर गाडी होईल, आला. मी 10 सगळ्यांना दिवाळीचे 2-3 वाक्य.